नमस्कार, मी ईशानी राजेश तोरडमल. मी निकमारमध्ये खूप मस्त अ, सगळा अनुभव ओव्हरऑल मस्त होता. सगळे इथं नवीन वेगळ्या वेगळ्या राज्यातले फ्रेंड्स मिळाले आणि फॅकल्टी पण खूप इन्साइटफुल होती. सगळे गाईड गायडन्स खूप मला इथे चांगला मिळाला आणि एक्सपोजर जे म्हणतो ते इथं मला खरोखर मिळालं.
M B I P N S Patil Sumitra.
Guest with a token of gratitude, I call upon
Second batch of graduates will pass through the doors of this university. It's quite extraordinary that we are now a university for built environment. Like it's a small space of built environment amongst the enormous number of forms of education. It is not so small. It is quite huge. It engulfs a huge body of engineering, architecture, management, law, every kind of aspect to bear upon a built environment. Its conception, its planning, its construction, and its operation. The people required to provide all this effectively and efficiently.
I can find a unique solution, maybe a single solution, and I can solve that problem. But when I am concerned with management, it's a different proposition altogether. As a manager, I will probably have multiple solutions for a given problem.
My choice of the right solution will decide whether I'm successful or not. Of
आमच्या ह्या ग्रॅज्युएशन सेरेमनीला मला आनंद होतो आहे की आमच्या board of trustees Miss Shalaka Gulabchand Dhawan madam पण प्रेझेंट होत्या आणि त्यांच्याचबरोबर बरेच बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि गव्हर्निंग बॉडीचे मेंबर्स जे खूप like they are famous industrialist, for example Mister J P Shroff was present. Then we had a professor from I I S C Bangalore, जे आमचे बोर्ड ऑफ स्टडीज आणि अकॅडमिक काउन्सिलचे मेंबर आहेत, डॉक्टर एन सी प्रकाश, ते प्रेझेंट होते. Then Vice Chancellor of NICMAR University Hyderabad Shrikant Charhate present होते. तर बऱ्यापैकी पार्टिसिपेशन आमच्या सगळ्या गव्हर्निंग बॉडी मेंबर्स. मला अतिशय आनंद होतो आहे की आज आम्ही आमच्या निकमार युनिव्हर्सिटी पुण्याचं सेकंड कॉन्व्होकेशन सेरेमनी सेलिब्रेट करतो आहे. आमच्या कार्यक्रमाचे chief guest honourable chairman डॉ मिस्टर अजित गुलाबचंद आहेत आणि प्रेसिडेंट जे आमचे निकमार युनिव्हर्सिटीचे प्रेसिडेंट आहे डॉक्टर व्ही एन गुपचूप सर, त्यांचं पण प्रेझन्स आम्हाला मिळालं. दोघांचे अतिशय सुंदर स्पीचेस झाले. आम्ही एक हजार एकशे अठ्ठावीस मुलांना डिग्रीज ग्रांट करतो आहे आणि आमची फर्स्ट बॅच, काही प्रोग्रॅम्सचे जे फर्स्ट बॅचेस आहेत ते आज पासआउट होत आहेत, जसं की M B A in Sustainable Energy Management, M B A in Environmental Sustainability, then M B A in Family Business Management, M Planning, Bachelor of Business Administration. तर ह्या सगळ्या बॅचेस पहिल्यांदा ग्रॅज्युएट आउट होत आहेत आमच्या युनिव्हर्सिटीमधून. मुलांमध्ये अतिशय उत्साह आहे आणि आम्ही सगळ्या युनिव्हर्सिटीच्या जे फॅकल्टी आणि स्टाफनी पण खूप तयारी केली ह्या कार्यक्रमासाठी. दुसरी गोष्ट जी आहे की एक अजून आनंद होते की सगळ्या मुलांना आम्ही प्लेसमेंट देऊ शकलो. तर आमचं almost I will say ninety eight ninety nine percent placement राहतं. जी मुलं प्लेसमेंटसाठी ऑप्ट करतात, कारण बरीचशी मुलं बिझनेसमध्ये जातात, त्याच्यामुळे जी मुलं बि प्लेसमेंटसाठी ऑप्शन देतात तर सगळ्या मुलांना आम्ही प्लेस करू शकलो. आमचं international placement, highest placement was around twenty six lakhs आणि डोमेस्टिक प्लेसमेंटमध्ये highest placement was twenty seven lakhs. So अशा प्रकारे मुलांना चांगल्या कंपनीज मिळाल्या आहेत काम करायला आणि अतिशय उत्साही वातावरण आहे त्यात. हे आज आता आम्ही क्लोज करतो आहे. आमचे जे M B A Sustainable Energy Management, M B A in Environmental Sustainability, M B A in Family Business Management, M B A General Management, then M M Plan, Master of Planning आणि बी बी ए ह्या बॅचेसची पहिली बॅच पास आउट झाली.
खूप प्राऊड मुमेंट आहे हा. अं, मी पण सिव्हिल इंजिनियर आहे, पण तिला एपीएम मध्ये एक्सेल करताना बघून अजून आनंद वाटतोय की माझ्यासोबत अजून कोणीतरी आहे माझ्या बरोबर आणि व्हेरी प्राऊड ऑफ हर. आणि ती दहावी पासूनच टॉपर आहे, बट she has proved की मास्टर्सला पण ती टॉपर आहे. म्हणजे she has proved her excellence in every field.
बहिणी बहिणी सिव्हिल, दोघी सिव्हिल इंजिनियर झाला.
हो हो.
भांडणं व्हायची का लहानपणी? कसं तुम्ही एकामेकीला हे करायचं?
अजूनही होतात.
भांडणं तर अजून पण होतात. मी एम ई एन्व्हायरमेंट आहे आणि हिचं मास्टर्स आता एपीएम मध्ये झालंय, तर दोघी मे बी फ्युचरमध्ये बिझनेस करू असं प्लॅनिंग आहे आमचं.
तिला तुम्ही काय गाईड कराल तिच्या चांगल्या फ्युचरसाठी?
गायडन्स तर काही नाही, ती टॉपर आहे, तर तिला तिला माहिती आहे की कसं एक्सेल करायचं, पण हेच सांगेल की अशीच पुढे प्रगती कर म्हणून.
आणि अ, तिची मेहनत, खूप मेहनती आहे ती. अ, म्हणजे अगदी सुरुवातीपासून अ, तिला सगळ्या सब्जेक्टमध्ये तितक्याच आवडीने अभ्यास करायची आवड आहे. त्याच्यामुळं आणि पाचवीपासूनच ती हुशार आहे आणि आज तिने गोल्ड मेडल करून आणखी ते सिद्ध केलं आहे आणि आमच्यासाठी खूप मोठं म्हणजे आनंदाचा क्षण आहे. खूप भरून येते की मुलीने अशी गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल.
नमस्कार, मी ईशानी राजेश तोरडमल. मी अ, इथे एपीएम मध्ये ऍडमिशन घेतलेला निकमारमध्ये आणि आता दोन हजार पंचवीस ची पास आउट आहे. गोल्ड मेडल मिळाल्यामुळे मला आज खूपच आनंद अ, वाटत आहे आणि सध्या मी we construct या कंपनीमध्ये कामाला आहे पुण्यामध्ये आणि पुढे माझा फ्युचर विचार असा आहे की मी एक बिझनेस वुमन बनेल आणि जरा कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीला थोडासा एक्सपान्शन देऊ.
निकमारचा तुझा अनुभव कसा?
निकमारमध्ये खूप मस्त अ, सगळा अनुभव ओव्हरऑल मस्त होता. सगळे इथं नवीन वेगळ्या वेगळ्या राज्यातले फ्रेंड्स मिळाले आणि फॅकल्टी पण खूप इन्साइटफुल होती. सगळे गाईड गायडन्स खूप मला इथे चांगला मिळाला आणि एक्सपोजर जे म्हणतो ते इथं मला खरोखर मिळालं.